चला मग निरोप घेतो. चला मग निरोप घेतो. तसं माझं आयुष्य 365 दिवसांचं. तसं माझं आयुष्य 365 दिवसांचं. आणि ह्या एकेका दिवसात मला वेगवेगळं जगता आलं. कधी ऊन, कधी वारा, कधी पाऊस, तर कधी थंडी. ह्या संपूर्ण गोष्टींचा सामना करत मी लढत, भांडत, झगडत आयुष्य जगत आलो. आज माझ्या आयुष्याचा शेवटचा दिवस. उद्यापासून नवीन वर्षाचा जन्म, म्हणजेच 2025चा. आणि त्याच्याही आयुष्यात वेगवेगळ्या घटना येतील, घडतील. त्याच्याही आयुष्यामध्ये ऊन, पाऊस, वारा, थंडी ह्या सगळ्या गोष्टी येतील. तोही यामधून सुटणार नाही. जसा की मी संपूर्ण 365 दिवस घालवले, वेगवेगळ्या वातावरणात वावरलो. असो, निरोप घेतो. लक्षात असू द्या माझे काही अविस्मरणीय क्षण, जे की मी तुम्हाला संपूर्ण वर्षभरात दिले. पुन्हा एकदा निरोप घेतो. धन्यवाद. येतोय.